मित्रांनो नमस्कार. साबिया गोट फार्म मध्ये चार शेळ्या आणि चार बोकड विक्रीसाठी आहेत. हे पहा, सुरुवातीला हे पहा, चार शेळ्यामधल्या या दोन शेळ्या प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये फ्रेश सहा दातावर आहेत. या दोन शेळ्या उंची छत्तीस इंच, दुसऱ्या वेताला दोन ते अडीच महिने गाभण आहेत. खाली समजून दिल्या जातील मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण शेळ्यांची, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ वगैरे एकदम टॉपमध्ये या दोन शेळ्या. आणि यानंतर हे पहा, बिटलमध्ये हा उजवीकडचा बोकड आणि डावीकडची ही पाट आहे. फ्रेश सहा दातावर आहे पाट. पहिल्या वेताला तीन महिने गाभण आहे. आणि बिटल बोकड आहे, आठ दात फ्रेश, उंची पंचेचाळीस, वजन ऐंशी ते पंच्याऐंशी किलो. टॉप क्वालिटी बिटल हा बोकड आणि ही पाट क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकता आपण. आणि यानंतर हे पहा, यामध्ये डावीकडची सिरोही शेळ्या आहे, वांज आहे, आठ दात फ्रेश, उंची सदोतीस, सत्तर ते पंच्याहत्तर किलो वजन आहे. आणि उजवीकडचा गावरान बोकड आहे, आठ दात फ्रेश, उंची अडोतीस, वजन सत्तर ते पंच्याहत्तर किलो. सिरोही शेळी वांज आहे मित्रांनो, कुर्बानीसाठी देणे आहे. आणि यानंतर हे पहा, डावीकडचा हा काठेवाडी बोकड, सहा दात फ्रेश, उंची छत्तीस, वजन पन्नास ते पंचावन्न किलो. आणि उजवीकडचा पतिरा बोकड आहे, सहा दात फ्रेश, उंची छत्तीस, वजन साठ ते पासष्ट किलो. पतिरा बोकड दोन आहेत मित्रांनो, अजून एक बोकड आहे. साबिया गोट फार्म, रेंदाळा, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.